Three Cheers नवीन एपिसोडमध्ये मी भक्ती तुमचं स्वागत करते. तुम्ही जर घरगुती टिफिनच्या शोधात असाल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी आहे. आता इथे तुम्ही बघू शकता, छान घरगुती पदार्थ आहेत. कांद्याची भाजी आहे, कोशिंबीर आहे, आमटी भात आहे आणि हे सगळं कसं तयार झालं हेही आपण पाहिलंय. तर आपण आज आलोय एबीएस किचन प्लॅनेटच्या अमृता भिडे हिला भेटायला. Amruta, welcome to my channel.
Thank you Bhakti आणि thank you so much की तू आज माझ्या एबीस किचन प्लॅनेटमध्ये आली आहेस.
हो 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 आणि तू आमटी करत असताना किंवा भाजी चालू असताना इतका छान घमघमाट येत होता.
So welcome to you actually.
अगदी घरगुती पद्धतीचं हे जेवण आहे.
Yes, thank you, thank you. आणि हीच आमची मुख्य म्हणजे खासियत आहे की आम्ही घरगुती पद्धतीचं जेवण लोकांना देतो.
येस. हो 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 घरगुती पद्धतीचं जेवण एबीएस किचन प्लॅनेट तर्फे दिलं जातं. तुम्ही हा व्हिडिओ पाहण्याआधी चॅनल नक्की सबस्क्राईब करा. एबीएस किचन अंडर कोणते कोणते पदार्थ तुम्ही देता आणि ही सुरुवात कशी झाली?
अ, मुख्य म्हणजे मी स्वतः बाय प्रोफेशन फिटनेस कोच आहे आणि मुख्य म्हणजे जेव्हा मी लोकांना meal प्लॅन देत होते तेव्हा माझ्या असं लक्षात आलं की अरे, आपण लोकांना meal प्लॅन तर देतोय, पण ते बनवण्यासाठी अ, लोकांकडे वेळ नाहीये, तर आपण त्यांना बनवून देऊयात.
ओके. हम्म. हो हो.
म्हणून आम्ही सुरुवात केली हेल्दी सॅलड, सूप्स आणि स्मूदीज पासून. आणि जसं जसं आम्ही सॅलड्स द्यायला लागलो तसे तसे लोकांची डिमांड यायला लागली की मॅडम, मग आम्हाला टिफिन्स पण द्या, कारण आम्हाला आमचा रेग्युलर डब्बा वेळच्या वेळी खायला वेळ होत नाही आणि वेळच्या वेळी बनवायला सुद्धा वेळ होत नाही.
ओके. ओके. हो हो. हो हो.
म्हणून मी माझ्या खरं तर कस्टमरच्या डिमांडनुसार मी टिफिन सुरू केले आणि आता आम्ही टिफिन्स पण देतोय, हेल्दी सॅलड्स पण आहेत, हेल्दी सॅलड, सूप, स्मूदीज ह्या पण गोष्टी आमच्याकडे आहेत.
ओके. ओके. Okay, okay. आणि हेल्दी टिफिन अंडर कोणते कोणते पदार्थ असतात?
बेसिकली रोजचा डबा म्हणजे आपण लिटरली म्हणतो ना की साधं जेवण असं तर आम्ही देतोच.
हं, हं, हं.
प्लस आता इथे तुम्हाला पोळी दिसते, पण काही जणांना भाकरी हवी असते, सो आम्ही भाकरी पण देतो.
ओके.
त्याचे आम्ही एक्स्ट्राचे चार्जेस घेत नाही भाकरीचे.
ओके. बरं.
भाकऱ्यांमध्ये पण आमच्याकडे प्रकार आहेत, तांदूळाची असते, नाचणीची असते, ज्वारीची असते.
ओके, ओके.
किंवा आता कधीतरी रोज तेच तेच खायचा कंटाळा येतो, रोज आपण पोळी भाजी पोळी भाजी किती वेळ खाणार?
हो, हो. हो, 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 अगदी.
हा, सो मग म्हणून मग कधीतरी काहीतरी स्टार्टर दे किंवा कधीतरी थालीपीठ दे, कधीतरी आम्ही इव्हन पिठलं भाकरीचा मेनू पण आम्ही देतो.
हो. ओके. अरे वाह! अरे वाह! मस्त.
हो, सो तेही असतं. कढी किंवा आमसुलाचं सार असेल काही, म्हणजे जेणेकरून लोकांना कंटाळा येऊ नये.
हो, हो. हो, हो.
रोज रोज तेच तेच खाऊन कंटाळा येतो, तो आपला घालावावा आणि हेल्दी खावं ह्या दृष्टीने देतो.
हो, हो. हो. ओके. म्हणजे चिंचगुळाची आमटी तर आहेच. आज आपण त्याच्यात आमसूल घातलंय.
हो.
पण अ, याच्या व्यतिरिक्त अ, चिंचेचा
चिंचेचं सार म्हणजे अ, आमसुलाचं सार असेल तर ते असेल किंवा टोमॅटोचं सार असतं आपलं ते देतो.
ओके. अच्छा, ओके, ओके.
अ, ताकतही बऱ्याच वेळा लोकांना माहिती नाहीये कदाचित, तर आम्ही ताकतही सुद्धा देतो कधीतरी.
हो, हो, हो. अच्छा, हो का?
हो, कढी असते, कढी खिचडी हा एक मेनू असतो किंवा कधीतरी पुलाव, तवा पुलाव आणि जिरा राईस, दाल फ्राय हे पण ऑप्शन्स आम्ही देतो.
अरे वाह, वाह! वाह! हं, हं. हं. हं, हं.
पंजाबी डिशची भाजी असते कधीतरी.
हो, हो, हो.
सो असे पण कॉम्बिनेशन्स आमच्याकडे आहेत.
हो. ओके. पण मूळ महाराष्ट्रीयन पदार्थच आपले जावेत हाच एक उद्देश आहे.
हो. हो, हो, हो. हाच.
महाराष्ट्रीयन घरगुती पदार्थ लोकांपर्यंत पोहोचावेत आणि पौष्टिक खायला मिळावं, हाच एक उद्देश एबीएस किचन प्लॅनेटचा आहे.
करेक्ट. करेक्ट, करेक्ट. हो. हो, हो. अगदीच.
बरोबर. मला एक काय आवडलं की कोशिंबीर. म्हणजे कोशिंबीर आपण गाजराची कोशिंबीर, गाजर किंवा टोमॅटो, दाण्याचं कूट वगैरे घालून देतो, पण इथे मुगाची अ, मुगाचं मूग घातलेत तुम्ही, तर तो एक वेगळेपणा तुमच्यात जाणवला मला.
हो. हो. हो.
तर अशा प्रकारे वेगवेगळ्या कोशिंबिरी पण तुम्ही देता का?
हो, बऱ्याच प्रकारच्या कोशिंबिरी आहेत, पण कधीतरी होतं असं की कोशिंबिरीला लिमिटेशन येतं. मग त्यावेळेस मग आपण अल्टरनेटिव्ह म्हणून कधीतरी रायता दिला किंवा कधीतरी आपण अ, चटका देतो किंवा वेगवेगळ्या आपल्याकडे महाराष्ट्रामध्ये भरपूर प्रकारच्या चटण्या अवेलेबल असतात, ज्या युजुअली आता खूप प्रमाणात घरी बनवणं हे खूप कमी झालंय.
हो, हो. ओके. हो, ओके.
सो मग कधीतरी आता उन्हाळा चालू असेल तर मग मेथांबा दिला किंवा कैरीचा तक्कू दिला, तर हे पण कॉम्बिनेशन खायला कधीतरी आपल्याला साईडला छान वाटतं की कोशिंबिरीच्या ऐवजी आज जरा वेगळं आलंय बरं का.
हो, हो. अरे वाह! ओके. हो, हो. हो, हो, हो. हो, हो, हो.
सो असे पण कॉम्बिनेशन आमच्याकडे आहेत. आणि अर्थात जशी आता तू मुगाची डाळीची कोशिंबीर म्हणालीस, तर आता ही तर पूर्ण हेल्दी आहे, कारण ह्याच्यामध्ये दाण्याचं कूट नाहीये अजिबातच.
हो. हो, हो. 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 हो, हो. अगदीच नाहीये. हो.
त्याच्यामुळे वेगवेगळ्या भाज्यांचे कॉम्बिनेशन करून सुद्धा तुम्हाला साईडला सॅलड्स देता येतात आणि ते आम्ही देतो.
ओके. अरे वाह!
खूपच छान छान व्हरायटी आहे. आता रोजच्या डब्यांव्यतिरिक्त काही जर सण वगैरे असेल तर तुम्ही उकडीचे मोदक किंवा असं काही देता का, किंवा उपवासाच्या वेळी असं काही असेल तर?
हो, माझ्याकडे उपासाचा म्हणाल तर पूर्ण दिवसभर, म्हणजे मोठे उपास असतील तर पूर्ण दिवसभराची थाळी असते.
ओके. अच्छा.
जशी ही व्यवस्थित थाळी आहे तशी पूर्ण थाळी आमच्याकडे येते.
ओके.
ह्याच रेटला ती मिळते.
आणि या थाळीचा रेट काय आहे?
ह्या थाळीचा रेट आहे माझ्याकडे, एका थाळीमध्ये तीन पोळ्या असतात, एक वाटी भाजी, आमटी, कोशिंबीर, भात, हे सगळं मिळून तुम्हाला एकशे ऐंशी रुपयाला एक डबा मिळतो, ज्याच्यामध्ये आम्ही डिलिव्हरी फ्री दिली आहे.
ओके. ओके. ओके.
All over Pune P C M C delivery free आहे.
ओ.
मी एकही रुपया घेत नाही डिलिव्हरीचा.
ओ. अरे वा, हे इतकं महत्वाचं आहे की एकशे ऐंशी रुपयात तुम्हाला इतकं भरपेट जेवण मिळतं.
हो, आणि घरपोच.
हो, आणि घरपोच तेही.
घरपोच.
Yes yes. आणि उपासाची थाळी तू सांगितलीस तर त्याच्यामध्ये काय काय असतं?
हो, त्याच्यामध्ये पण आम्ही बरेचसे प्रकार ठेवतो. म्हणजे कधीतरी तुम्हाला ना उपासाच्या थाळीमध्ये दाण्याची आमटी दिली किंवा बटाट्याची भाजी दिली, साईडला एखादा चिवडा दिला किंवा दाण्याचा लाडू गोड म्हणून दिला, असे व्हरायटी ऑफ कॉम्बिनेशन्स आपण करतो.
हो. हो हो. हो हो.
किंवा कधीतरी आपण थालीपीठ देतो, कधी खिचडी देतो.
ओके. ओके.
बरेच वेळा बाहेर उपासाचं थालीपीठ हे भाजणीचं मिळतं, आम्ही साबुदाण्याचं थालीपीठ देतो.
हो. अच्छा.
कधीतरी मिसळ असते. मध्ये परवाच्या दिवशी जो उपवास झाला होता तेव्हा आम्ही नवीन आयटम इंट्रोड्यूस केला होता, तो म्हणजे उपवासाचा चाट.
हो. बरं.
हा, हो, उपवासाचा चाट हा आम्ही आयटम त्याच्या साईड डिश म्हणून दिला होता.
उपवासाचा चाट. ओके. बरं. ओके.
कधीतरी साबुदाण्याचे वडे सुद्धा असतात. सो असे सगळं उपासाला जे चालतं ते सगळं आम्ही देतो, पण कॉम्बिनेशन्स असतात.
अरे वा. अरे वा. ओके. आणि उकडीचे मोदक, पुरणपोळी पण?
हो, तेही मी देते.
ओके.
आणि कधी म्हणजे तुमच्या घरी काहीतरी कार्यक्रम आहे तर आम्ही केटरिंगच्या पण ऑर्डर्स करतो.
अरे वा.
सो म्हणजे पूर्ण पुरणपोळीचा पण मेनू असतो, मसाले भात, कटाची आमटी असेल, पुरणाची पोळी असेल, बटाट्याची भाजी असेल, तर हे पण ऑप्शन्स आपल्याकडे आहेत.
ओके. ओके. ओके.
भक्ती, जर का तुम्हाला ह्याच्यामध्ये कस्टमायझेशन हवे असतील, म्हणजे आता रेग्युलर टिफिन्समध्ये सुद्धा जर काही लोकांना कस्टमायझेशन हवं असतं, म्हणजे मला भाकरीच हवी आहे किंवा मला फक्त पोळी भाजी आणि कोशिंबीर एवढंच हवंय, आमटी भात मला नको आहे, तर आम्ही तसंही तुम्हाला प्रोव्हाइड करतो.
ओके. अच्छा, म्हणजे कस्टमाइज थाळी पण तुम्ही म्हणजे देता.
हो, कस्टमाइज थाळी सुद्धा देतो.
ओके.
पण अर्थात आता जर का उकडीचे मोदक असतील किंवा पुरणपोळीची थाळी असेल तर अर्थात त्याचा रेट वेगळा असतो आपला, तो ह्या रेटमध्ये नॅचरली बसत नाही.
ओके. ओके. मला जर ही डिलिव्हरी हवी असेल, म्हणजे मला थाळी तुझी मागवायची असेल तर किती दिवस आधी ऑर्डर द्यायची आणि मेनू प्लॅनिंग कसं असतं?
हा,
कधी तू अ, तुझा मेनू काय आहे आम्हाला कसं कळणार?
ओके.
<chuckles>
सो बेसिकली मी माझ्या ब्रॉडकास्टवरती लोकांना माझे मेनूज टाकत असते.
Okay. Okay.
उद्याचा मेनू तुम्हाला आज कळतो, म्हणजे उद्या काय काय आहे माझ्याकडे हे तुम्हाला आज दुपारपर्यंत कळून जातं.
Okay. Okay.
So जर तुम्हाला सकाळी लंचमध्ये जर तुम्हाला डबा हवा असेल तर मला आदल्या दिवशी रात्रीपर्यंत सांगितलं तरी चालतं.
Okay. Okay. Okay.
आणि जर संध्याकाळी डबा हवाय तुम्हाला उद्याला तर मला सेम डे दुपारी बारापर्यंत कळवलं तरी चालतं.
Okay. अच्छा. ओके.
म्हणजे तुम्हाला डिलिव्हरी साधारणतः माझी दुपारची लंच डिलिव्हरी आमची बारा ते दीड मध्ये होते आणि डिनरची डिलिव्हरी आमची सहा ते साडेआठ मध्ये होते.
ओके. Okay, okay. आणि हा डबा कोण कोण घेतं? म्हणजे साधारण ज्येष्ठ नागरिकांना तर हा डबा खूप उपयोगी पडेलच, पण जे कॉलेज स्टुडंट आहेत त्यांना सुद्धा अगदी सहज उपयोगी पडेल, कारण एकशे ऐंशी रुपयात इतकं पौष्टिक जेवण तर आजकाल नाहीच मिळत.
हो, अर्थात. अर्थात.
म्हणजे आणि म्हणजे फ्रेंच रोल किंवा इतर काही गोष्टी बाहेरच्या खाण्यापेक्षा हे असं एकशे ऐंशी रुपयाचं जेवण जेवायला खरंच हरकत नाही असं मला वाटतं.
हो, खरंच आहे. हो. अगदीच, खरंच आहे. म्हणजे आता तसं बघायला गेलं तर वर्किंग वुमन्स आहेत आजकाल, की ज्यांना वेळ नसतो घरात एवढं सगळं करायला.
हो हो. हो हो हो.
बरं वरती ती बाई आली का, हे आलं का, हे सगळे व्यायाम बघत बसायला बरेचदा वेळ होत नाही.
हो हो. हो हो.
त्याच्यामुळे त्यांना हा अ, युज्ड टू आहे.
हो हो.
आजकाल आमचे हॉ हॉस्पिटल्समध्ये म्हणजे हॉस्पिटलचा स्टाफ अ, अ, हे सगळे टिफिन्स घेतायत.
ओके.
कारण ते सुद्धा कुठून तरी लोकेट होऊन इथे आलेले आहेत आणि मग त्यांना घरगुती जेवण मिळत नाहीये.
ओके. हो हो हो. हो हो हो.
आणि ह्या सगळ्यामध्ये आता तुम्हाला तर माहितीच आहे, की हॉस्पिटलचा जर स्टाफ आहे, डॉक्टर्स लोकं आहेत, तर त्यांचे ड्युटी अवर्स खूप विचित्र असतात.
हो हो.
सो यामध्ये त्यांना घरी करायला कधी वेळ मिळणार?
अगदीच अगदीच.
म्हणून मग ते प्रेफर करतात, की आपण घरगुती डबा अ, जॉइन करूयात आणि मागवूयात.
हो हो. Okay okay.
सो असे करत आमच्याकडे बरेच हॉस्पिटल्स अ, मध्ये रोज टिफिन जातायत सध्याला.
Okay. Okay. ओके. अ, सध्या तुझ्याकडे किती डबे आहेत?
अ, सध्या तरी म्हणजे माझ्याकडे पन्नास ते साठ डब्यांचा तरी ॲव्हरेज आहे आणि आता सध्याला माझा कस्टमर बेस जर तू विचारलास तर सोळाशे प्लसचा माझा कस्टमर बेस ऑलरेडी आहे.
ओके. अरे वा, अरे वा, मस्त. आणि सोळाशे लोकांना इतक्या कमी रेंजमध्ये पौष्टिक जेवण मिळतंय, हे खरंच खूप वाखाणण्याजोगी गोष्ट आहे.
हो.
कारण आजकाल बाहेर जेवायला गेलं तरी आपले हजार रुपये सहज जातात आणि एकशे ऐंशी रुपयात तू जर इतकं छान तीन पोळ्या, आवडती भाजी आणि आमटी, कोशिंबीर किंवा इतर जे काही पदार्थ देत असशील तर ते फारच छान गोष्ट आहे.
हो, सहज.
लोकांच्या डब्याविषयी प्रतिक्रिया कशा असतात?
अ, खूप छान प्रतिक्रिया असतात. म्हणजे एक तर मला आत्ता लिटरली आठवतेय, की आम्ही जेव्हा उपवासाची थाळी दिली होती, तर त्या आजोबा होते ते आणि त्या आजोबांचा मला खूप छान रिव्ह्यू आला. त्यांचा फोन आला रादर दॅन मला आणि त्यांनी मला सांगितलं, की मला माझ्या आजीची आठवण आली तुमची थाळी खाऊन.
अच्छा. बर बर.
अ, सो अ, म्हणजे हा असा जर रिव्ह्यू येत असेल कोणाचा तर कोणाला अ, नाही आवडणार नॅचरली.
एक हो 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 नक्कीच नक्कीच. म्हणजे ज्येष्ठ नागरिकांपासून हॉस्पिटलमधल्या लोकांपर्यंत, गृहिणींपासून ते वर्किंग वुमनपर्यंत आणि विद्यार्थ्यांपर्यंत सगळ्यांना तुझं जेवण आवडतंय हे यातनं कळतंय.
हो. हो.
खरंच छान गोष्ट आहे ही की इतकं मायेने केलेलं जेवण या सगळ्या लोकांना मिळतंय आणि तुझे कस्टमर वाढो आणि तुला खूप छान छान ऑर्डर्स मिळो या माझ्यातर्फे शुभेच्छा तुला.
Thank you.
आणि तुम्ही मात्र नक्की ऑर्डर द्या. पुण्याला जेव्हा येणार असाल किंवा पुण्यात काही काम असेल तर तुम्ही ए बी एस किचन प्लॅनेटला ऑर्डर देऊ शकता किंवा तुमच्याकडे एखादा सण असेल, तुम्हाला डबा सुरू करायचा असेल, कुठल्याही प्रसंगी A B S kitchen planet तुम्हाला अगदी हक्काने मदतीला येईल.
नक्कीच.
नक्कीच. सो एवढं सागरं संगीत छान जेवण आहे म्हटल्यावर मी जेवणार आहे. आधी मी चव बघते आणि मग नंतर मी ताव मारते. पोळी छान पापुद्रे सुटलेली अशी आहे.
कांद्याची भाजी, मला एक कांद्याच्या भाजीत काय आवडलं, कांद्याची पीठ पेरून जेव्हा भाजी करतो त्यावेळेला कांदा उभा चिरतात, पण तुम्ही बारीक बारीक कांदा चिरलाय आणि तशी केली म्हणजे तोंडात अडकणार नाही कोणाच्या, ही एक काळजी तुम्ही घेतली.
हो. हो. हो, करेक्ट.
तर हे सगळ्यात महत्वाचं आहे की लोकांची काळजी, हे महत्वाचं आहे याच्यामध्ये.
खरंय.
आहा, कांदा उभा चिरून कांद्याच्या भाजीची जशी मजा येते तशी या भाजीतही सेम मजा आहे आणि अतिशय खमंग, चविष्ट आणि छान झाली आहे भाजी, मस्त, म्हणजे खरंच खूप छान चव आहे.
Thank you.
ज्यांना तिखट कमी हवं असेल त्यांच्यासाठी तिखट कमी तुम्ही करता का?
हो, म्हणजे काही लोकांची रिक्वायरमेंट असते की आम्हाला अजिबातच तिखट नको, मग आम्ही त्यांच्या भाज्या वेगळ्या करतो आणि अजिबातच तिखट घालत नाही.
ओके ओके ओके, कारण ही भाजी थोडी चटपटीत आहे आणि तोंडाला मजा आणणारी आहे.
हो.
म्हणजे मला तर भाजी ही आवडली आणि कांद्याची भाजी मला नेहमीच आवडते, त्याच्यामुळे ही भाजी माझ्यासाठी ट्रीट आहे.
करेक्ट. Thank you.
कोशिंबीर बघते हं, मस्त. दाण्याच्या कुटाशिवाय कोशिंबीर खायला खरंच मजा येते. एक म्हणजे गाजर छान आहेच, शिवाय मुगाचे जे दाणे आहेत ना त्याचा एक क्रंच तोंडात येतोय आणि मीठ, साखर हे सगळं असं छान बॅलन्स झालं, त्याच्यामुळे अगदी चविष्ट आहे ही कोशिंबीर.
करेक्ट.
म्हणजे मध्ये मध्ये पोळी बरोबर भाजी झाल्यानंतर कोशिंबीर खायला अगदीच मजा येईल.
नक्कीच, नक्कीच.
खूपच छान आहे. मला आमटीची चव बघायला आवडेल, कारण मला आमटी हा वीक पॉईंट आहे आणि तो अनेकांचा असतो.
नक्की.
अनेकांना आमटी चिंचपोकळ्याची किंवा आमसूल घातलेली खूप आवडते.
हो.
आहा, ही माझ्या आईने केलेल्या आमटीसारखी वाटते. माझ्या आईच्या हाताला अशीच चव होती. म्हणजे किती घरगुती आणि छान आईने केलेल्या मायेप्रमाणे तुझं जेवण होतं ग.
नक्की, नक्कीच. हो.
खरंच खूप छान आहे.
मुख्य आमचा उद्देशच हा आहे की लोकांना घरी जेवलेलं आहे असं वाटावं. स्पेशली जी लोकं बाहेरून इथे आलेली आहेत, शिक्षणासाठी असू दे, नोकरीसाठी असू दे, ते त्यांच्या घराला मिस करत असतात कुठेतरी आणि हे त्यांना मिळावं.
हो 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 ते मिस करणं ते मिस करणं या डब्यामुळे आणि आमटीमुळे कमी होईल बघ.
नक्कीच, नक्कीच.
नक्कीच नक्कीच, कारण खरंच बटाट्याची भाजी सुंदर आहे, कोशिंबीर सुंदर आहे, आमटी लाजवाब आहे. म्हणजे मला स्वतःला आत्ता खाताना इतकी आईची आठवण आली माझ्या, मी सांगू नाही शकत. म्हणजे खरंच घरगुती चव असलेली आमटी आहे आणि पूर्ण डबा आहे खरंच, म्हणजे
Thank you, thank you Bhakti.
अतिशय छान चविष्ट. मी परत परत का म्हणते, कारण मी स्वतः चव बघितली म्हणून मी म्हणते. आणि छान डबा आहे, घरगुती चव आणि सगळं असं आपुलकीने केलेलं. तुम्ही नक्की ऑर्डर द्या आणि नक्की ऑर्डर द्या आणि आम्हाला सांगा तुम्हाला कसा वाटतोय, तुम्हाला काही पदार्थ हवेत का किंवा तुमच्या काय रिक्वायरमेंट्स आहेत ते अमृताला नक्की सांगा.
नक्की कळवा.
Yes, three cheers.